Mankucha Zaad, लेखिका Gauri Patwardhan. आई, हे कसलं फळ आहे? छोट मंकू माकड हातातल्या खरखरीत साल असलेल्या छोट्या फळाकडे आश्चर्याने बघत म्हणाल, याला लिची म्हणतात. मंकू माकडाची आई त्याला एक लिची सोलून देत म्हणाली, हुप हुप, दे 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 दे. आईने पुढे काही सांगायच्या आत मंकूने तिच्या हातातून सोललेली लिची काढून घेतली आणि तोंडात टाकून चावली. काच! आणि आईने त्यापुढे काही म्हणायच्या आत ती घाईघाईनं तोंडातून काढून टाकली. ई, हे किती कडक आहे, मी कसा खाणार? अरे मंकू, आई त्याला लिचीचा नुसता पांढरा गर काढून देत म्हणाली, त्याच्या आत टणक बी असते. तेच मी तुला सांगणार होते, पण तुला सगळ्याची घाई फार असते. जरा थांब, हळूहळू खा. हम्म, मी हळूहळूच खातोय, मंकू टणाटण उड्या मारत म्हणाला. हुप हुप, पण मला अजून एक दे ना, किती गोड आहे ही लिली. <laughs> लिली नाही रे, लिची. आई त्याला अजून एक लिची सोलून देत म्हणाली. ती दुसरी लिची पण घाईघाईनं तोंडात टाकत मंकू म्हणाला, ही लिची एवढी छान लागते तर मला कधीच का नाही दिलीस तू? अरे, आपल्या जंगलात त्याचं कुठं झाड नाहीये. मी मगाशी आपल्या जंगला शेजारच्या गावात गेले होते ना, तिथे एका आजीबा
Sample complete. Ready to continue?